राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज भरपूर मस्त आपलं पाऊस झाला आहे, त्यामुळे एकदम भारी वाटते. कारण मित्रांनो, जवळजवळ आमच्याकडे 8-10 दिवस झालं पाऊस काय कंटिन्यू नव्हता, उघडला होता. तुम्हाला पाठीमागल्या ह्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलो, पण आज काल रात्री बऱ्यापैकी बऱ्या पाऊस झाला, चांगलं पेंडवल, त्यामुळे एकदम भारी वाटते. एवढंच मित्रांनो, पाऊस जेवढं पडेल तेवढं शेतकऱ्याला चांगली, कारण शेतकऱ्याच्या मोठ्या काय अपेक्षा नसते त्या, फक्त आपलं पीक जरी चांगलं आलं किंवा चांगला भाव तर काय विषय नाही, मिळत नाही आपल्याला तरी पक्का माहीत आहे, त्यामुळे आपलं नाही बोललेलंच बरं. पण पाऊस बिऊस जर टायमावर आला, पिकं बिकं जर चांगली आली तर तेवढंच मनाला समाधान. तर मस्तपैकी पाऊस झाला आहे रात्री. सध्या ढगाळ वातावरण आहे, थोडंसं ऊन बी पडले. आपण काल इकडं आपल्या सोयाबीनला पाणी बी दिलं, पाणी बी द्यायचं झालं, पण नशिबानं आपलं आज 2.5 चक्कर पाणी द्यायचं होतं, ते काय पाणी देणं शक्य नव्हतं, त्यामुळं बऱ्यापैकी पाऊस झाला. पेंडवल का होईना पण आपलं चांगला चिखल व्हासारखा. तर इकडं आपलं सोयाबीनला पाणी देऊन झाले, पाणी बी मस्तपैकी आता फुलवर आहे ती झालाय, तर मस्त आपली फुलवराची सेटिंग बी होईल आणि पाऊस झाल्यामुळे मस्त सोयाबीन बी येतील अशा अपेक्षा. फक्त पुढे चालून मित्रांनो पाऊस अजून पाहिजे, कारण शेंगा आहे ती भरताना पाऊस लागते. तर सांगा बाबा, इकडं सोयाबीन आपलं असं बसले, आज 40-45 दिवस पूर्ण झाले मस्तपैकी वाऱ्यावर डोराळे, तर एकदम भारी वाटले. काल मित्रांनो असं बघू सहित वाटणं झालं होतं, सगळं वाळून जातं का काय ह्याची दासदूस लागली होती, पण नशीब आपलं चांगलं की पाऊस आला. पाऊस जेवढा येईल तेवढी चांगली गोष्ट आहे, कारण पावसाशिवाय तर काय नाही. जेवढं पाऊस येईल तेवढं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद राहते, तरी मनाला काय हरकत नाही. तर असू द्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका, सांगा पाऊस आला का नाही सांगा तुमच्या इकडं बी. इकडं आमच्या इकडं तर आलाय रात्री बऱ्यापैकी पडलाय बऱ्याच वेळ, तर म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर सांगा सोयाबीन बी आपलं कसं आहे सांगा. आता कसं दिसेल तुम्हाला कॅमेऱ्यात माहीत नाही, पण हाय बऱ्यापैकी मस्त दिसाले. काळून की बिळून की आपल्या 2 फवारण्या झालत्या आणि एखाद्या आपण शेंगा लागी त्याच्या टायमाला करू. तुम्हाला तर व्हिडिओ वेळोवेळी मी टाकलाच, काय वाद नाही. तर असू द्या, असंच एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हणून. तर सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही कमेंट बॉक्समध्ये. तर ओके, धन्यवाद. भरपूर भरपूर भारी वाटलं मित्रांनो, कारण पाऊस आला, सगळेजण पावसाच्या प्रतीक्षेत होते, कारण पाऊस काय याचं नाव घेणं झालं, पण नशिबानं पाऊस आला. आता हाय ढगाळ वातावरण आज बी, तरी आज आला तर आज बरंच होईल. तर असं बघू, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर सगळ्यांना ओके, धन्यवाद.